गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र पावसाचा कहर सुरू असून जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात सुद्धा पावसाचा जोर वाढला आहे. मुसळधार पावसामुळे तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यात सर्वत्र पाणी दिसत आहेत. अशातच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील विहीरगाव बर्ड्या येथील यशवंत पांडुरंग कोचरे व त्यांची पत्नी आशा यशवंत कोचरे हे आज 20 जुलैला सकाळी 9 वाजताच्या सुमारास गावाजवळील एरंडी देवी येथील स्वतःच्या शेती शिवारात कामानिमित्त गेले होते. दिनांक 19 जुलै रोजीच्या दिवसरात्र मुसळधार पावसाने अचानक पूर परिस्थिती निर्माण झाल्याने दोन्ही पती पत्नी शेतामध्येच पुरात अडकले. त्यामुळे ते एका उंच भागावर थांबले होते. याबाबत स्थानिक नागरिकांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळाकडे धाव घेत तिथून लगेचच तहसील कार्यालयाशी संपर्क साधला. पूर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता अर्जुनी मोरगावचे कर्तव्यदक्ष तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, अर्जुनी मोरगावचे कर्तव्यदक्ष ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के हे विनाविलंब तात्काळ घटनास्थळी पोहोचले. महसूल व पोलीस प्रशासनाने स्थानिक ढिवर बांधवांच्या मदतीने दोघंही पती पत्नीला सुखरूप बाहेर काढले. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली हे विशेष. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.